Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. तर मी पूजा पुन्हा एकदा आलेली आहे आजचा एक नवीन आणि स्पेशल असा ब्लॉग घेऊन. तर चला, नवीन असेल चॅनलवर कोणी ना तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या, जेणेकरून तुम्हाला दररोज असे माझे छान छान असे ब्लॉग ना नक्कीच बघायला भेटतच जाते. तर चला, आता आजचा दिवस आहे ना, आता पहिल्याच व्हिडिओच्या माझ्या रिएक्शनवरून तुम्ही पाहिलेच असेल की एवढा काही खास नव्हता, म्हणजे असा बोरिंग दिवस होता तो, पण एकदम दुःखद दिवस होता. म्हणजे दुःखद म्हणजे तेच की दिवसभर असं म्हणजे दुखायचंच काम चाललेलं होतं माझं. तब्येत आहे ना 2-3 दिवसांपासून जरा डाऊन होती, खराब. 2 दिवस जरा अंगावर काढलं, म्हटलं होईन बरं, म्हणजे गोळ्या खाऊन खाऊन पण काही झालं नाही. तर यामुळं आता फायनली कुठंतरी आम्ही हॉस्पिटलला चाललो होतो. तर हा व्हिडिओ ना तुमच्यापर्यंत थोडासा लेट आला आहे, जोपर्यंत मी एकदम बरी झाली आहे ना तर तेव्हा काहीतरी हा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, कारण की त्या दरम्यान ना असं म्हणजे सुधरतच नव्हते एकदम, तब्येत अशी डाऊन असल्यामुळं ना झोपूनच होतो. आणि बाकी स्वयंपाक वगैरे सगळं काही आहे ना आता मी एकदम बंद ठेवलं होतं, म्हणजे केलंच नव्हतं. तर त्याची हेल्प ना मला माझ्या म्हणजे पुष्पा दिदीकडून भरपूर अशी झाली. आता ते पुढं दिसेनच तुम्हाला. तर आम्ही चाललेलो होतो हॉस्पिटलला, त्यासाठीच आरूला ना भर उन्हात म्हणजे दुपारी आहे ना 1:30 ते 2 वाजता गेलो होतो, कारण की नंबरच लागत नाही तिथं हॉस्पिटलला. भरपूर वेळ नंबर लावून ठेवला होता. मग नंतर वाट बघता बघता कुठंतरी नंबर आला, तो पण दुपारच्या पारी आला. आणि गेल्यानंतर गेलो तिथं तो डॉक्टरच अवेलेबल नव्हते, 2 वाजेपर्यंतच होते. मग पुन्हा तिथून मागं यावं लागलं आम्हाला. ते म्हटले आता डॉक्टर 2 वाजता गेल्यानंतर पुन्हा 4 वाजता येणार येतं, तर 2 तास पुन्हा आम्हाला वेट करावं लागेल. म्हटलं त्यापेक्षा घरीच जाऊया, कारण की जवळच आहे क्वार्टर ना, तर यामुळं. तर घरी आलो पहिल्यांदा आणि तो काहीतरी हेलपाटा झाला एक, त्यामुळं ना कुठंतरी खूप चिडचिड वाटत होती. उन्हात जायचं यायचं भरपूर टेन्शन येतं आणि त्यामध्ये दुखणं म्हटलं की बास राहूनच गेलं मग म्हणायचं. तर सगळं काही प्लॅन करून नेलं होतं आरूसाठी, तर ते काहीतरी घरीच आणलं. म्हटलं आता पहिल्यांदा हिला जेवण करू घालते, झोपी घालते आणि मग नंतर बाकीचं काम बघू. मग इथं काहीतरी आहे ना आरू मॅडमचं आल्याबरोबर थोडंफार असं खेळणं वगैरे चाललं होतं, लिहायचं काम चालू होतं काहीतरी. आणि आता आहे ना मी हा व्हिडिओ तिचा एकदम चोरून काढला होता. म्हटलं चला आता हळूहळू बघूया काय करते. तर तिच्याच मनाने ना म्हणजे मी त्याला वही आणि एक पुस्तक दिलं, तर ती काहीतरी लिहायचं काम चाललेलं होते तिचं. आता थोडं थोडं करताना बऱ्यापैकी आम्हाला येते लिहिता बरं का, म्हणजे लिहायचं पण शिकलो आहे आम्ही आता. पाठांतराला तर काही म्हणजे अवघड नाही बरं का, ती पाठांतराचं म्हणजे लक्षात तर ती तेव्हाच ठेवती एकदम, पण लिहिण्याचंच आता थोडं थोडं करता एकदम लिहिण्याची पण तयारी चालू आहे आता तिची पण, कारण की आता येत्या डिसेंबरमध्ये ना ती 3 वर्षाची कंप्लीट होईन, तर मग नंतर काहीतरी शाळेत टाकावंच लागन. आणि थोड्या थोड्या गोष्टी काहीतरी घरी शिकवल्यानंतर ना बऱ्या पडतात शाळेत गेल्यानंतर, कारण की मॅडम पण काही एवढं लक्ष देऊन शिकवणार नाही तर इतक्या छोट्याशा लेकरांना.
तर यामुळं तर ते काहीतरी थोडासा अभ्यास केला तिने तिच्या मम्मा म्हणजे मनानेच आणि काही तिच्या पप्पांनी घेऊन घेतला. आणि त्यानंतर ना मी इथे तिला डाळ भात भरवला. तर हे आजचं जेवण पण मी बनवण्याची शक्यताच नव्हती, म्हणजे मी बनवलंच नाही, कारण की हातपाय ना एकदम गळून गेलेले होते. तर यामुळंच मग आजचं जेवण ना पुष्पा दिदीनीच दिलं तर संपूर्ण असं. पुन्हा एकदा आरूला दुपारी जेवण केलं, तिला झोपी लावलं आणि पुन्हा आता आम्ही हॉस्पिटलमध्येच आलोत. तर आता पुन्हा आहे ना आरूला एकदा झोपी लावलं होतं दुपारी आणि आता तिला आहे ना पण झोपीच्या भरात घेऊन येणं जरा शक्य नव्हतं, कारण की जर झोपीत असले ना मग ती सारखी चिडचिड करीन, तर यामुळं. तर तिला आहे ना म्हणजे आता तिच्या आंटीजवळ ठेवलं, म्हणजेच पुष्पा दिदीजवळ ठेवलं होतं घरी. तिला म्हटलं तू बसून राहा तिच्याजवळ. मग ती थोडी तिच्यासोबत थांबली, तोपर्यंत फौजी आणि मी गेलो दवाखान्यात. आणि तिथे एवढे मोठे गोळ्या औषधं ते बघूनच मला इकडे चक्कर यायला लागली होती. आणि हे बघा आता टॅबलेट पण किती मोठ्याला दिल्यात, बापरे, आणि त्या पण भरपूर. तर आता याच्यात आहे ना विटामिनच्या म्हणजे काहीतरी टॅबलेट दिलेली एक आणि एक आपलं पॅरासिटेमॉल अशीच. तर हे काहीतरी दोन दिल्यात आता. तर आता ह्यामध्ये ना काहीतरी दुसरं खाणं, फ्रूट्स वगैरे ते पण सांगितलेत खायला. तर प्रत्येक वेळी ना आपल्या बायकांचं म्हणजे आता घरातल्या कामाबरोबर लेकरांच्या कामाबरोबर ना स्वतःकडे जरा दुर्लक्ष होतं. आणि मग हे असे म्हणजे दुसरं खाणं विणं त्याच्या जागी ना आपल्याला ह्या विटामिन्सच्या गोळ्या वगैरे घ्याव्या लागतात. तर हे कुठंतरी उरफाटच काम असते. तर आता काय विलाज नाही त्याला, मग घ्यावाच लागणार. तर आता त्या गोळ्या एवढ्या मोठ्या बघितल्या, म्हटलं आता कितीक दिवस खाते काय माहीत, पण खरं तर बरे होईपर्यंतच जाणार आहेत मला माहिती आहे. तिथून पुढं लक्षात पण राहत नाही घ्यायच्या. आपल्या बायकांचं हेच काम राहतं नेहमीचं. तर चलो आता म्हणजे इथं आरूला पण त्यासोबत दोन अशा टॉफीज आणल्या होत्या. तर त्या काहीतरी विक्सच्या गोळ्या होत्या, यामुळे ती काहीतरी घेत नव्हती, नाहीतर तेव्हाच घेतलं असतं पटकन असं. आणि आता बघा इथं संपूर्ण चेहरा माझा सगळा काही उतरून गेला होता, एकदम बारीक आणि सगळा काळा भंगार पडलेला होता. दुखत असलं ना आता मी काहीच काम वगैरे आवरलं नाही, काही नाही, सगळी तशीच पडून होते मी रिलॅक्स अशी. म्हटलं आता राहू द्या सगळं काम, निवांत आवरूया. तर दुपारी झोपून घेतलं, गोळ्या वगैरे घेतल्या आणि आता तिने जेवण पण आणून दिलं होतं बनवून, तर ते जेवण करून घेतलं. आणि मग लास्टला ना मग हे कपडे वगैरे ठीक करायचे होते. तर जरा 5-6च्या दरम्यान जरा बरं वाटत होतं. मग फौजी ना आरूला बाहेर घेऊन गेले जरा फिरण्यासाठी. मग तोपर्यंत म्हटलं चला आता कपड्यांच्या तरी घड्या घालून घेऊया, कारण की सकाळचं दुपारचं जेवण रात्रीचं जेवण सगळं हे मला आहे ना त्या पुष्पा दिदीनीच दिलं होतं आमच्या.
तर आता किती पण दुखत असला ना तर आपल्या बायकांना घरातलं काम ना हे कधीच चुकणार नाही, करावंच लागतं. आणि त्यामध्ये ना असे छोटे छोटे लेकरं असले ना तर मग त्यांच्या मागं पळणं भागच आहे. तरी पण आज फौजीने ना भरपूर असा टाईम काढला. तर माझं दुखत होतं यामुळं मग तेच आरूला बघत होते, पण घरातलं छोटं मोठं काम ना हे करीतच होते मी. म्हणजे कपडे वगैरे घड्या घातल्या, झाडून वगैरे घेतलं, भांडे जे होते थोडेफार पडलेले, दुपारपासूनचा पाळा पडलेला होता तो पण घासून टाकला. आणि ह्या दुखण्याच्या दरम्यान ना आपल्या घराची अवस्था खरंच बघितली पाहिजे आपण कशी होती. आणि खरंच नाही तर मग सगळे नवरे म्हणतात बायकांना की घरी बसून काय काम करतात, पण खरंच एक दिवस जरी आपण आजारी असलो ना तर बघायची संपूर्ण घराची अवस्था काय होती यावरूनच कळतं सगळ्यांना की म्हणजे बाई ही घरात दिवसभरात किती काम करीत असते आणि नेमकं काय काय काम असतंय तिला घरात, तर यावरूनच समजेल. तर चलो आता इथं मी कपड्यांच्या घड्या घालत होते. आजची आहे ना सगळ्यात मेन म्हणजे मदत माझी जेवणाची ना ती पुष्पा दिदीनी भरपूर अशी केली, कारण की दुखत वगैरे असलं ना तर असं काहीतरी म्हणजे घरच्यांची खूप जास्त आठवण येते आणि जे ना म्हणजे ते आपल्याला मदत करू शकतात ना ते इथं पण आपल्या मैत्रिणी करू शकतात, ते पाहून छान वाटलं एकदम. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते, तोपर्यंत बाय बाय. सबस्क्राईब करा चॅनलला.